आज उशीर केला. हो, जरा उशीरच झाला आज. पाऊस चालू होता, कपडे वगैरे धुवायची बाकी होते, त्यामुळं जरासा टाइमच लागला. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का दुपारचं जेवण? लाईक करा. पाऊस आहे का तुमच्या इकडं? इथं तर चालू झालंय बघा, सकाळपासून पाऊस आहे. लाईक करा सर्वजण. हाय. हाय, बीडमध्ये राहतो. बरं बरं, ओके. हाय, कुठून? आम्ही बीडमधून आहे. हा सर्वांना, तुम्ही लिंगायत आहेत तर कोणती कास्ट आहे? हो, लिंगायतच आहेत, लिंगायत वाणीत. हाय.
मी काय, मी ना सबस्क्राईब करा. मराठीत कमेंट करा, मला इंग्रजी वाचता येत नाही जास्त. ओके करते. मला जेवण झालं का? हो, जेवण झालं. हाय साक्षी, ड्रेस आण तिला.
मम्मी.
हो.
गट्टू दी ग.
तिला ड्रेस आणखी.
हे पकड.
तिच्यावरला बघ तुला. बीडमध्ये कुठं राहता? बार्शी नाक्यावर. ए साक्षी, आण ना ती ड्रेस आणि जा. हो, सुंदर गर्ल, हाय. बीडमध्ये कुठं राहता? कोणत्या एरियामध्ये राहता? आपण कुठून बोलत? आपलं नाव काय? बीडमधून, बार्शी नाक्यावर सोमेश्वरी नगरला राहता आम्ही. तिकडे हॉस्पिटल बरेच दिवस होतो.
दिल.
सुंदर दिसता तुम्ही. ओके, हाय. शर्ट खूप सुंदर आहे. साक्षी, ए तुझ्या दीदी कोण ड्रेस आण दे दी म्हणा ड्रेस.
दे. दे.
देत नाही?
नाही.
देते.
नाही.
देते.
नाही. नाही.
देते.
नाही.
ए साक्षी, शर्ट दे जाऊ जा. तो आणलं दीदी, आणलं आणलं. कुठून बोलता? बीडमधून. हाय, बीडमध्ये कुठे राहता? बार्शी नाक्यापाशी राहतो आम्ही. तुम्ही बोलणं छान आहे. Thank you. Good afternoon. Bye. Marathi.
ना. हाय. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुला दुसरी देते, खाल्ली की खाल्ली की. तुमचे व्हिडिओ फार सुंदर असतात. Thank you. आपण कुठे राहता? बीडमध्ये राहते. नाके डोळे छान आहे. Thank you. Kiran Patil hi. मराठीत कमेंट करा, ते कोणी इंग्रजी टाकली ती. हाय. कुणी घाण कमेंट केल्यावर मी वाचणार नाही, तशी ढकलून देणार आहे आणि करू नका. मी कुणाला वाईट बोलत नाही आणि करतही नाही. मटण आणले का? अहो, आम्ही वाण्याचे आहेत, लिंगायत वाण्यात, आम्ही खात नाही ते. हाय ताई, तुम्ही कुठे राहता? बीडमध्ये राहते. ताई नमस्कार, कुठून बोलता? बीड. येणार का फिरायला? नको, मला कुठंच फिरायला नाही मी जात. जेवण झालं का? हो, जेवण झालं. तुमचं झालं का सर्वांचं? चूक झाली ताई. संगीता मीना, जय कृष्ण. चूक झाली नाही झाली, मी कोणाला कमेंट वाईट करत नाही आणि कोणाला बोलत पण नाही, व्हिडिओमध्ये बी नाही, लाईव्हमध्ये पण नाही. ज्यांना काय म्हणायचं म्हणू शकता, पण मी कोणाला वाईट बोलत नाही, त्यामुळे मला वाईट कमेंट करू नका. बीडमध्ये राहता का? हो दादा. एन्जॉय म्हणून येते मी लाईव्हला. येण्याचं कारण एन्जॉय म्हणून येते. कल शाम तबीयत खराब. हाँ. कृष्ण, जय श्री कृष्ण. कैसे हो? मैं अच्छे हो. तुला तुझ्या बायकोपाशी कमी पडत असलं तर आईपाशी आणि बहिणीपाशी जा. बायकोपासून तुझं भागत नसेल तर. दुसऱ्याच्या बायका नाहीत मोकळ्या तुझ्यापाशी यायला झोपायला.
आपका नाक मस्त है जी. Thank you. पेट दर्द उपाय बताओ. मुझे मैं खान जयपुर. अश्विनी, जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, काम काय करता? काहीच नाही, मी घरीच असते. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. तू जा बरं तिकडे, दीदीकडे जा. हां हां, जा पट. दीदी कोण ड्रेस आण जा. तू आण जा. जा. तुला गाडी दाखवते मग. गाडी बघायला नेते वरी. वरी गाडी आहे ना तिथं? गाडी आली ना? तुला आणायची ना? आणायची गाडी? आणायची ना? आणायची का नाही गाडी? आणायची ना? मग जाते दीदी कोण ड्रेस घेऊन ये, मी तुला वरती नेते बघायला. जा. शान पिल्लू ग. झोप लागली? झोप लागली तुला? जा मग दीदी कोण ड्रेस आण. अनिल, कामाला जात नाहीत का? नाही जात मी कुठं, घरीच असते. मी नवीन सबस्क्राईब आहे आदरणीय ताई. ओके दादा. नमस्कार ताडे, नमस्कार अमोल. लाइक कमेंट कर दिया आपको. Okay, thank you. हमको भी लाइक कमेंट दीजिए. Okay okay. Black beauty.
आता तू ये.
तू खूप सुंदर आहेस. पेट में तेल मालिश करने को बताओ, मेरे को मालूम नहीं.
नाकातलं नथ छान आहे. छान आहे, छान दिसते का मला? नवीन घेतलं, पहिला माझा गुंडा होता, आता नवीन घेतलंय मी. बहिणा झालं एक एकदम फिट दिसतंय. सर्व भाऊ बहिणीला हात जोडून नम्र विनंती आहे, मला सर्वांनी सपोर्ट करा. मी बार्शी नाक्यावर राहतो. बर. Hi, like done. Okay Krishna. Heart actors दिसता, जेवढे मस्त असता. अशोक, thank you. कशावरचे बघता तुम्ही? इंस्टावरचे बघता? कुठे राहता? बार्शी नाक्यावर. नेमकं बार्शी नाक्यावरच राहतो आम्ही. बार्शी नाक्याच्या लांब तिकडं ह्या रोडला, आपल्या हायवे रोडच्या तिकडे बायपासला. शर्ट एवढे सुंदर आहे का? इंस्टावर मस्त दिसता. Thank you. कोण कोण इंस्टावरचे व्हिडिओ बघते कमेंट करा. कोणी बघत नसेल तर जाऊन फॉलो करा. हॉटेल सातबारा कडे का? हो, बायपासला तिकडं. राम राम. नाशिकवंत दिवस सर. बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ. हाय. बालाजी खळी मस्त दिसते. Thank you. जसं रिकाम्या हाताने आलंय तसं रिकाम्या हातानेच जायचंय. किती कमवलं आणि काय जरी झालं तरी काय न्यायचं नाही आपल्याला. त्यामुळं कुणी कोणाला वाईट कमेंट करायची नाही, कुणी कोणाला वाईट बोलायचं नाही. सुरेश, गाव कोणतं? बीडमध्ये राहतं दादा. Happy friendship bye.
तुमचं गाव कोणतं सांगा ना. बीड आहे, बीड. हॅलो. सिंदूर पूर्ण भांगेत का भरत नाही? नाही भरत मी. असं आहे माझं, भांगमधून नाही, ह्या साईडला असल्यामुळे मी इथंच लावते, ह्या साईडला नाही लावत भांगात. बहिणीबाई, मी कॉलमध्ये आठवे, कोल्हापूर जिल्हा. हो का? बीड में कहाँ? कंपनीत आहेत. कोल्हापूरवाडी फाट्याकडे का? हाय, ब्लॅक ड्रेस छान दिसतो का? लावून बघा, मस्त दिसतो. हो, पहिले मी लावत होते. पहिला माझा इथून असंच मधून भाग होता तेव्हाच लावत होते, पण आता नाही लावत सध्या तर. अश्विनी, आता लावा ना सिंदूर. मी नाही जास्त नाही लावत, कुठं बाहेर चालले तरच लावते, एरे नाही लावत. का तुम्ही कुठून? बीड. भाभी नका सुंदर. Thank you. एक वेळा बाळूमामाला भेट द्या. आप खूप सुंदर आहात भाभीजी. बीड में कहाँ से हो? बीडमध्येच आहे मी. मी केस कट केले वाटतं ना? आता नाही केले, भरपूर दिवस झाले, 2-3 महिने झाले. बीडमध्ये नोकरी करता का? नोकरी नाही. अंकुश, हाय. Good afternoon dear. तू व्हिडिओ करून काय मिळवते? तुम्ही व्हिडिओ काढून बघा काय मिळतंय, मग मला सांगा कमेंट करून. इंस्टावरती काही भेटत नाही, पण यूट्यूबवरती थोडेफार कमाई भेटते. बीडमध्ये कुठं गाव? बीडमध्ये राहते. हाय.
काजल लावा, टिकली, चंद्रकोर लावून बघा किती सुंदर दिसते. ओके दादा, उद्या लावन. हो तर पाकिट माझं संपलंय, त्यामुळे हीच वापरते सध्या तर. एक मुलगी बघा ना. सध्या मुली तर नाहीत आता आमच्या इथं बरं का, पण आम्ही वाणीचे आहेत. आता तुम्ही कोणाचे आहेत, तुम्हाला मुलगी कोणती लागते आता आम्हाला काय माहीत नाही. अश्विनी, तुझ्या नवऱ्याची शपथ आता ना पूर्ण भांगेत कुंकू भर. ओके दादा, उद्या भरेन. पाऊस आहे का? हो, पाऊस चालूच आहे बारीक, लय भारी. हा, सर्व लोक सारखे असतील असं काही नाही. हो ना, सर्व सारखं नसतात. पुरा नाव क्या है? बार्शी नाका कुठे राहते? बायपासला राहते हो बार्शी नाका. आपण बाहेर बाहेर बार्शी नाक्यातून बाहेर निघतो ना इकडं सोलापूर हवेला तिकडं. जेवण झालं का तुझं? हो, जेवण झालं. हाय, कुठे आहात तुम्ही? मनुष्या सौरभ शिंदे. हाय, हॅलो, बीड का? हा, मराठा पाहिजे. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का? हो, इंस्टाग्रामला अकाउंट आहे माझं. हाय दीदी. कोणाकोणाला ID माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगून ते ती मायनस असल्यामुळे जास्त नाही समजत लोकाला, तर मी तुम्हाला IDचं नाव देते दाखवून. आम्ही तुम्हाला बहीण मानतो अश्विनी केस. हा, 2:30 वाजले दादा. ए, एक पेन आणि वही आण इकडं. आण इकडं ते साक्षीपासून आणतोपर्यंत IDचं नाव दाखवू दे एकदा इकडं. मी धाराशिवचा आहे, तुम्ही कुठले? धाराशिवमधले कुठून बोलताय तुम्ही? बीड. आण ना, 5 मिनिटं आण इकडं. आण चल. सांजा रोड धाराशिव. हो का? मला ओळखते का? नाही ओळखत. कुठून आहे तुम्ही?
काय लिहायचं?
आमच्याकडनं.
मी धाराशिवच आहे. Okay, nice. ही कोण आहे सुधीर? तुम्ही कुठून आहात? हे बघा, ज्यांना ज्यांना माहित नाही माझ्या इष्टाच्या आयडीचं नाव टाकले, पण तुम्हाला उलट दिसतं आता. उलट उलट दाखवू काय? नाही, उलट दिसणार आहे तुम्हाला. हे बघा, कोणाकोणाला माहित नाही पण उलट दिसते आता तुम्हाला कसं समजणार? हे बघा, हे पहिलं अक्षर ASH minus आहे, इथं खाली मोठं मायनस आहे. VINI 23. असं नाव टाका, तुम्हाला दिसतील. 5,27,000 फॉलो आहेत. हे आता नाव टाकले पण उलट दिसतं तुम्हाला.
एला हो दिसायले.
हा, ओ झाले, पण पहिलं ए आहे. हा जर आप खूप सुंदर हो. Thank you. Hi your तरी नाही, तिला ड्रेस घाला बरं जा. बीडमधून आहे.
मम्मी, बाजारात नाही जायचं.
हम्म, हम्म.
कारण मॅडम पण गेले एक तर अजून उद्या सुट्टी घ्यायची म्हणते मम्मी.
जायचं जायचं, आवरायचं लवकर जायचं मग.
10ला शाळा भरणार आहे.
पटकथा मोडला तुम्ही.
10ला शाळा भरणार आहे आणि एकदा सुटणार आहे.
जय शिवराय. मराठीत कमेंट करा.
गमीराला ब्लॉक करा. याच्यावरती नाही ना ब्लॉक होते. हे काय नीट कमेंट मला समजत पण नाही, असे कमेंट करतात. हे काय मराठीत पण नाही. एक भोलगा गुड बाय. तुम्हाला मराठी इतने का? लाईक डन. नमस्कार. काय चाललंय? काय नाही बा, निवांत आहे. पावसा पाण्याचे निवांत बसलोय तर काय नाही. बाकी कमेंट बिना वाचतावरती गेला. सर्वांनी मराठीत कमेंट करा. मी इंग्रजी जास्त मला वाचता येत नाही, त्यामुळे वाचणार नाही. भिंतीवर कुठल्या देवाचे फोटो आहे? हे मन्मथ स्वामीचे आहे. जेवण झालं का? हो, जेवण झालं आहे. मन्मथ स्वामीचे हे दिसते का? एक मुलगी बघा ना. नाही हो, आमच्याकडे मुली नाही त्या. आमच्या इथल्या पूर्ण लिंगायत आहेत तर पण सगळ्यांचे लग्न झालेले आहेत. इथे सध्या नाही आहे. तुझा पूर्ण परिचय सांगा. लवकर लवकर कमेंट करा. फक्त मी अर्धा तास येणार आहे, तर फक्त राहिले 2-2.5 मिनटं. स्वप्नील हाय. जाऊ नको. नाही, मोबाईल चार्जिंग लागते कारण आबाळ आले भरपूर, पाऊस चालू आहे बारीक. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, पण आता भरपूर टाईम झाला आणि माझा टाईम पण गेला. 1 वाजता येणार होते, त्यामुळे मी आले लाईव्हला. आता लावावं लागते चार्जिंगला. कुठून आहात? बीड.
बीड छान बीड. तिला घातलं ड्रेस. माझं शिक्षण नाही जास्त झालेलं, शिक्षण फक्त सातवी झाले. आज मंडई मध्ये येणार आहात का? येणार आहे पण 4 वाजता. भूक लागली का तुला? मी जेवण करून बसले. जेवण झालं माझं. हाय भाभी. भेटू मग. राहुल हाय. कानातले असेच मी बनवले आहेत, छान दिसते. हो का? हॅलो मॅम, बोट का वर होते मग? बोट नाही वर करत, असं केलं मी. असं नाही केलं, असं हॉटेलही केलं. रिप्लाय नाही दिला.